विधानसभा अध्यक्षांसोबत हाणामारी कोठे आणि का झाली? राहुल नार्वेकर यांनी पळ काढला, तुम्ही सांगताय की मी सांगू? संजय राऊतांचा व्हिडिओ बॉम्ब टाकत सवाल. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा विरोधी उमेदवाराला उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी धमकावणारा व्हिडिओ व्हायरल झाला. तसेच माजी खासदारांची सुरक्षा तडकाफडकी आदेश मुंबई पोलिसांना देताना सुद्धा दिसून आले. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चांगलीच खळबळ उडाली होती आणि हे प्रकरण ताजं असतानाच पुन्हा एकदा राहुल नार्वेकर वादात सापडणार का अशी चर्चा रंगली आहे. अलिबाग तालुक्यातील म्हात्रोळी गावामध्ये जमीन मोजणीसाठी गेल्यानंतर राहुल नार्वेकर यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांना अक्षरशः हाकलून लावण्यात आल्याचा व्हिडिओ शिवसेना खासदार संजय राऊत यांनी ट्विट केलेला आहे. आणि संजय राऊत यांनी ट्विट करत म्हटलंय की विधानसभा अध्यक्षांसोबत ही हाणामारी कोठे आणि का झाली? राहुल नार्वेकर यांनी पळ काढला आहे, तुम्ही सांगताय की मी सांगू? संजय राऊत यांनी व्हिडिओ पोस्ट करताना आपल्या ट्विटमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis, राहुल नार्वेकर, PMOला सुद्धा टॅग केले. दरम्यान व्हिडिओत राहुल नार्वेकर यांच्यासह जमीन मोजणीसाठी आलेल्या सहकाऱ्यांसमोर एक दाम्पत्य अत्यंत आक्रमक पद्धतीने बोलताना दिसून येत आहे. आम्ही घरात नसल्याची संधी साधत तुम्ही आतमध्ये शिरता का, असा संतप्त विचारणा महिला करताना दिसून येत आहे.
होतं.
घेतला होता.
चला या.
नाही नाही, व्हिडिओ कर तू, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
आम्ही येत नाही. व्हिडिओ कर. या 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 कर, या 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 दोघांचा कर व्हिडिओ कर.
ह्याला चांगलं घरी नाही आता. तुला वाटलं असेल संधी साधून आमचं शिकायचं, तुला वाटलं असेल बाकी नाही.
याचा कर. हा गिरीशचा माणूस मला माहिती आहे. तू मार मार त्याला, तू मार, तू मार.
नाही. त्या दिवशी सांगितलं होता ना तुला, आतमध्ये साखरपुडा होता तेव्हा पण आतमध्ये घुसून हे केलं ना.
आतमध्ये आलेला जायचं नाही, येऊ नको.
साखरपुडा आम्ही घरात नाही तर संधी साधून आतमध्ये शिरता का तुम्ही?
आम्ही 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 नाही घरात नाही म्हणतो.
हा?
आतमध्ये आतमध्ये तुला खायला येऊ नको.
वा रे तुझ्या.
आम्ही आता नाही यायला आपण.
हा? हे ना,
मध्ये काहीच नका, त्याच्यामध्ये चांगलं बोललोय, काहीच केलेलं नाही
काय
जास्त बोलायचं
मी, काहीच केलेलं नाही मी.
नाही, तू मुद्दा मला तुला माहिती नाही.
हा, वा रे, एवढी जागा आमची गेली तरी हे नाही.
त्याची का बनवलं तुला 12 कोटी फॉरेस्ट मध्ये जागा किती काढली?
मग भांडणं करू नका ना.
नाही भांडण नाही, मी पद्धतशीर सांगितलं. आम्ही नसताना शिरलात, आम्ही असताना शिरला असत ना.
आमच्या घरात कार्य, आमच्या घरात चुकी तुमची आहे, चुकी तुमची आहे.
हे बघ, तुमची आम्ही लग्नाला गेलो असताना तुम्ही फिरलात, याला माहिती नाही.
बोललो होतो.
तुला फोन करून कसं नाही आम्ही साखरपुडा आहे.
परवाच्या दिवशी साखरपुडा होता.
नंतर बसून जाईल तुला. तू काय स्वतःला समजला?
तू माझं
तू स्वतःला काय समजलं सांग.
तुम्हाला
तू स्वतःला काय
मी सांगितलं, मी आलो होतो,
काल आलास, विचारून गेला
फोन गेला
मी आलो होतो.
तिथं आणि
तुम्ही मला.
नाहीये.
मी काय सांगितलं नंतर बसू.
हो, बट मग त्यावेळेला आतमध्ये गेले होते, त्यावेळेला गेले होते.
कोण तू आतमध्ये गेला.
Bureau report, SBN Marathi, Alibag.